Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा कहर. सकाळी 11 वाजता धरणाचे दरवाजे 9 फुटांवर, नदीपात्रात 67,700 क्युसेक पाण्याचा विसर्ग. कोयना धरणाच्या छत्रपती शिवाजी महाराज जलाशय पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे धरणातील पाणी पातळी झपाट्याने वाढली आहे. त्यामुळे पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता धरणाचे वरील सहा वक्र दरवाजे 8 फुटांवरून 9 फुटांवर उघडण्यात आले. या माध्यमातून नदीपात्रात प्रति सेकंद 65,600 क्युसेक पाणी सोडण्यात आलं असून धरण पायथा विद्युतगृहातील दोन्ही युनिट सुरू करून आणखी 2100 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. अशा प्रकारे एकूण 67,700 क्युसेक पाणी नदीपात्रात सोडलं जात आहे. वाढत्या पाण्याच्या प्रवाहामुळे धरण प्रशासनाने कराड सांगलीचा नदी काठावरील सर्व गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. पूरस्थितीमुळे पाटण येथील मुळगाव पूल पाण्याखाली गेला आहे, तर नेरळे पुलावरून पाणी वाहू लागले. नदी काठावरील नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर करावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.